कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र आगडगाव येथील काळभैरवनाथ देवस्थान येथे काळभैरवनाथ जन्मोत्सवानिमित्तानं सहा ते तेरा नोव्हेंबर कालावधीत अखंड हरिणाम सप्ताह आणि काशीखंड पारायण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. गेली दहा वर्षांपासून ही परंपरा आगडगावमध्ये जपली जातीये. बारा नोव्हेंबरला हरिभक्तपरायण हरिदास महाराज पालवे शास्त्री यांचं कीर्तन पार पडलं. जन्मोत्सवानिमित्तानं कायगाव टोका येथून आलेल्या तीनशे पन्नासहून अधिक कावडीधारकांनी आणलेल्या गंगाजलानं श्री काळभैरवनाथांचा अभिषेक केला गेला. रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी महापूजा करून आरती झाली, तर फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री काळभैरवनाथांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. रात्री साडेबारा वाजता महाप्रसाद वाटला गेला. कार्यक्रमादरम्यान वर्षभर देवस्थानला सहकार्य करणाऱ्या थोर देणगीदारांचा आणि आगडगाव परिसरातील गुणवंत तसेच यशवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार सोहळा पार पडला. आगडगाव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बलभीम कराळे यांनी यावेळी उपस्थित भाविकांचे आभार मानलेत. त्यांनी काळभैरवनाथांच्या जयंतीनिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्यात आणि वर्षभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी बरोबर बारा तारखेला कालभैरव जयंती सोहळा होता आणि गेली दहा वर्षापासून या ठिकाणी आपण सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला आहे. आज हा सातवा दिवस होता आणि जन्माच्या दिवशी कीर्तनाची वेळ वेगळी असते आणि इतर दिवशी सात ते नऊ कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद आपण दर रोज सात दिवस सप्ताहामध्ये देत असतो. अशाच प्रकारचा सप्ताह पार पडत असताना आज कालभैरव जयंतीचा उत्सव होता आणि तो उत्सव या ठिकाणी बरोबर सकाळी पहाटे साडेपाच वाजता कालभैरवनाथाचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर बरोबर दुपारी दोन वाजता कालभैरवनाथाची आरती झाली आणि महाप्रसाद तेव्हापासून सुरू झाला. म्हणजे जेव्हा नियोजन केलं तेव्हा कालभैरव जयंतीच्या दिवशी दुपारी दोन ते रात्री दोन पर्यंत महाप्रसाद चालेल या हिशोबाने महाप्रसादाचं नियोजन कालभैरवनाथ देवस्थानने केलं होतं आणि त्याच प्रकारे दुपारी दोनला आरती होऊन महाप्रसादाला सुरुवात झाली. संध्याकाळी या ठिकाणी तीन वाजता होम हवन झाले. कालभैरव जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर बरोबर साडेसहा ते सात वाजता हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठ पावणे आठ आठ वाजेपर्यंत झाला आणि आठ ते दहा आज हरिभक्त परायण हरिदास महाराज पालवे शास्त्री आळंदी देवाची यांचं जाहीर हरिकीर्तन जन्मपर्व होतं आणि त्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी कीर्तन पार पडलं. हे कीर्तन पार पडल्याच्या नंतर या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी हे काळभैरवनाथ ट्रस्ट हिशोब या ठिकाणी सर्व वर्षाचा देत असते आणि तो हिशोबाचा या ठिकाणी उल्लेख केला गेला, सर्व हिशोब वाचून दाखवला. त्याचबरोबर या ठिकाणी वर्षभरामध्ये या कालभैरवनाथाचे असणारे निश्चित भक्त, या कालभैरवनाथावर भक्ती करणारे आपल्या या आगडगावच्या पंचक्रोशीतील जेवढे वीस पंचवीस गाव आहेत या गावातील जी मुलं गुणवान म्हणजे M P S C, U P S C म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या तरी नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी हजर होतात, त्यांचा गुणवानांचा या ठिकाणी सत्कार असतो आणि त्या सत्काराचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी केला. वर्षभरामध्ये जे लाखोनी देणगी देणारे, लाखो रुपयाच्या किमतीच्या वस्तू देणारे असे सर्व जे दाते असतात या दात्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत सत्कार केला जातो आणि असा सत्कार या ठिकाणी आपण केला. तो सत्कार केल्यानंतर बरोबर कायगाव टोका येथून जे गंगाजल या ठिकाणी साडेतीनशे कावडीधारक होते त्यांनी गंगाजल या ठिकाणी आणलं. गंगाजलाचा अभिषेक या ठिकाणी बरोबर बारा वाजून पाच मिनिटांनी झाला आणि बारा वाजून पाच मिनिटानंतर या ठिकाणी मुजा, पूजा होऊन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अतिथी जे बोलावले होते ते अतिथी या ठिकाणी आले. त्यांच्या हस्ते या ठिकाणी देवाचा अभिषेक झाला, पूजा झाली आणि नाशिकचे प्रसिद्ध असे मयूरदेवा कुलकर्णी यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक होऊन महापूजेचे मंत्र म्हटले गेले आणि बरोबर साडेबारा वाजता या ठिकाणी महाआरती संपन्न झाली. त्यानंतर फटाक्याची आतषबाजी झाली. त्यानंतर भैरवनाथाच्या पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर ज्यांना कालभैरव जयंतीचा उपवास होता सर्वांनी या ठिकाणी यथेच्छ असा महाप्रसाद घेतला. आपणही आता जरी या वर्षी आले नसाल, पुढल्या वर्षी अवश्य या ठिकाणी या कालभैरव जयंतीचा उत्सव या ठिकाणी रात्री बारा वाजता पार पडतो. दोन वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालू असतो. याचाही लाभ घ्या, आपणही घ्या, दुसऱ्यालाही सांगा.
या आजच्या जन्मोत्सवाला खरं म्हणजे इथं पोहोचण्यासाठी ज्यांच्या मनामध्ये कुठं जरी ते असले तरी त्यांच्या मनामध्ये कायम तळमळ असायची, असे माझे वडील, माझे अण्णा आणि आपल्या सर्वांचे आवडते कर्डिले साहेब हे आज आपल्यामध्ये नाहीत.
आज ते आपल्यामध्ये जरी नसले पण काळभैरवनाथांवरती त्यांचा विश्वास, त्यांचा या देवस्थानवरती प्रेम आणि तुमच्या सगळ्यांसोबत असणारे त्यांचे गेल्या तीस चाळीस वर्षापासून ऋणानुबंध, म्हणून आज ते आपल्यामध्ये जरी नसले तरी त्यांचा आज आत्मा हा आपल्या सर्वांच्या भोवती आहे. काळभैरवनाथ देवस्थानचं वैभव वाढवण्याकरता ह्या देवस्थानला महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या नकाशापर्यंत आपण घेऊन जाऊ असं स्वप्न आणि निर्धार त्यांचा पहिल्यापासून होतं. आज या देवस्थानला त्यांचा इतका काळभैरवनाथांवरती विश्वास होता की शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी हे देवस्थान कसं वाढेल, आपलं वैभव कसं पुढं जाईल आणि इथं येणारा प्रत्येक भाविक भक्त याची सेवा या ठिकाणी आल्याच्या नंतर कशी होईल याच्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी साहेबांनी घेतलेली होती. प्रत्येक क्षणोक्षणी आपलं हे देवस्थान कसं शिर्डीचं साईबाबा देवस्थान झाले त्या पद्धतीने कसं आपले हे आगडगावचं काळभैरवनाथ देवस्थान होईल असं त्यांच्या मनामध्ये कायम स्वप्न ते पाहायचे. आज खरं म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी इथं आल्याच्या नंतर त्यांची आठवण येते. प्रत्येक ठिकाणी ते मी जसं या ठिकाणी आलो प्रत्येकामध्ये मला ते दिसत आहेत.
या सोहळ्याला महाराष्ट्रासह देशभरातून भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.